राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे गुरुनाम घेसी. तुझी चिंता त्यासी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आवडीने भावे गुरुनाम घेसी. नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझ मोकलील ऐसे नाही. जैसी स्थिती आहे, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे. कौतुक तू पाहे संचिताचे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला, गुरुकृपे त्याचा नाश झाला. आवडीने भावे गुरुनाम.